इथे आपली Tasty अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. ही टोमॅटोची चटणी आहे ना ती भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खायलाही Tasty लागते. तर इथे मी ना आज भाकरीबरोबर टोमॅटोची चटणी खात आहे आणि अगदी Tasty अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी टोमॅटोची भाजी किंवा टोमॅटोची चटणीही याला म्हणतात. तर इथे मी फ्रेश फ्रेश अगदी ताजी टोमॅटो घेतलेली आहेत. या ही टोमॅटो आहे ना ते आपण बारीक बारीक चिरून घेऊया. तर आत्ता एकदम छान ताजी ताजी टोमॅटो बाजारात येत आहेत आणि अशी टोमॅटोची चटणी किंवा भाजी खायला Tasty लागते. इथे मी सहा मध्यम आकाराची टोमॅटो घेतलेली आहेत आणि ही अशी बारीक बारीक कट करून घेते. ही टोमॅटोची चटणी बनवताना ना एकदम लाल टोमॅटो घ्यायची, म्हणजे भाजी किंवा ही टोमॅटोची चटणी आहे ना ती खायला Tasty लागते. इथे मी सर्व टोमॅटो बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता अगदी छान असे टोमॅटो दिसत आहेत. आता आपण झटपट होणारी टोमॅटोची चटणी बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल ओतत आहे. तेल हलकसं गरम झालं की याच्यामध्ये ना आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची आहे. एक पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकलं की थोडंसं जिरंही टाकून घेऊया. पाव चमचा जिरेही टाकलेला आहे आणि हलकंसं असं फुलून द्यायचं आहे. इथे जिरे आणि मोहरी चांगली फुललेले आहेत. आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत, सात ते आठ कढीपत्ता आता हेही टाकून घेते. सात ते आठ लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. एकदम अशा बारीक कट करून घ्यायच्या लसूण. आता हे मीडियम गॅसवरती कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघू शकताय कांदा हलकासा गोल्डन झालेला आहे. जास्तही गोल्डन ब्राऊन करायचा नाही आणि जास्तही कच्चा ठेवायचा नाही. कच्चा ठेवला तर काय होतं, भाजी खाताना तसाच दाताखाली लागतो आणि जास्त गोल्डन ब्राऊन केला तर मग कडवट लागू शकतो. आता मी याच्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे. जी तिखट लाल मिरची पावडर असते ना ती टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर. आता हेही आपण चांगलं कमी गॅसवरती हे मसाले परतायचे आहेत. ही टोमॅटोची चटणी आहे ना ती अगदी पाच मिनिटात तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत आपण डब्यासाठी अशा पद्धतीने टोमॅटो चटणी बनवू शकतो. त्याचबरोबर जर घरात काही भाजीला नसेल तर असं टोमॅटो फक्त जर असेल तर टोमॅटोची झटपट अशी भाजी टोमॅटोची चटणी बनवू शकतो. आता इथं मसालेही चांगले दोन ते तीन मिनिट परतले की टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ना ते टाकून घेते.
आता सर्व जे आपण परतलेले मसाले आहेत ना ते या टोमॅटोला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि ते बघू शकता अगदी मस्त असं टोमॅटो लाल छान दिसत आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. मीठही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ मिक्स केलं म्हणजे काय होतं, टोमॅटो ही मऊ होतात आणि टोमॅटोला चांगलं पाणी सुटलं जातं आणि त्या पाण्यामध्ये हे टोमॅटो चांगले शिजले जातात. तुम्हाला याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकायचा असेल तरी टाकू शकता, पण आज मी याच्यामध्ये साखर गूळ नाही टाकत, फक्त चटणीच टाकलेली आहे. काही टोमॅटो शिजण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवते आणि कमी गॅसवरती टोमॅटो चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर आता आपण याच्यावरती झाकण काढून पाहूया टोमॅटो शिजले आहेत का. तर इथे बघू शकता टोमॅटो अगदी मऊ झालेले आहेत, असे चांगले शिजलेले आहेत आणि मीठ टाकल्यामुळे टोमॅटोला चांगलं पाणीही सुटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे टोमॅटोतलं पाणी आहे ना ते न झाकताच आटवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकदम असं कोरडं टोमॅटोची चटणी हवी असेल तर टोमॅटोतलं पाणी आटवायचं. जर तुम्हाला असं थोडासा रस्सा हवा असेल तर या स्टेजला आपण इथपर्यंत शिजवलं तरी चालू शकते. आता मी याच्यामध्ये इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून ते बारीक केलेले आहेत आणि याच्यामध्ये असा शेंगदाण्याचा कूट टाकताना असा जाडसरच ठेवायचा, जास्त बारीक करायचा नाही. चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी <clears throat> बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकून घेते आणि शेंगदाण्याचा कूट कोथिंबीर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये रस्सा हवा असेल तर या स्टेजला गॅस बंद केला तरी चालेल. इथे आपली टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. मी काय करणार आहे, याच्यातलं जो रस्सा आहे ना तो आटवून घेणार आहे, म्हणजे थोडीशी अशी कोरडी चटणी बनवणार आहे. आता मी न झाकताच याच्यातलं पाणी आटवून घेते आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून कमी गॅसवरतीच याच्यातलं जे पाणी किंवा रस्सा आहे तो आटवून घेणार आहे. आता मी सर्व असं टोमॅटोतलं जे जास्तीचं पाणी आहे ना ते आटवून घेतलेलं आहे. इथे आपली Tasty अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. ही टोमॅटोची चटणी आहे ना ती भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खायलाही Tasty लागते. तर इथे मी ना आज भाकरीबरोबर टोमॅटोची चटणी खात आहे आणि अगदी Tasty अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. त्याचबरोबर इथे मी खाण्यासाठी कांदाही घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सलादमध्ये घेऊ शकता.
तर अशी ही झटपट होणारी टोमॅटोची चटणीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.